गाडी क्रमांक 16 तारीखा 16 तारीखा तास क्रमांक 7 मध्ये पळणारी वेग गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला व्यवसाय अंतर खाडे साधारण पक्षाने डावीला पळाला. पाटील त्यांची बाजी मावळकरांचा सुंदर अशी गाडी पळाली. ड्रायव्हरने गाडी सेवेसाठी पास. कृष्णा यार सर्व सर्व शशिकांत गायकवाड मेजर यांच्या हस्ते गट काढला जातो. यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य दिव्य मैदान मौजे शिरंबे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. भव्य दिव्य असं ओपन मैदान.
मित्रांनो, आपल्याबरोबर रायगडवरनं मुंबईकर आलेले आहेत खास मथुर आणि बकासूरला पाहण्यासाठी. तर आपण त्यांच्या ज्या भावना आहेत मथुर आणि बकासूर बद्दलच्या, त्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. तर दादा नमस्कार, तुमचा परिचय द्या थोडक्यात.
नमस्कार, आम्ही सगळे रायगड माणगाववरून आलो आहोत. इथून 180 किलोमीटर आहोत.
हा हा
खास आम्ही बकासुर आणि मथुर एकत्र धावणार आहे म्हणून आज आम्ही एवढ्या लांबून आज हे बघण्यासाठी आलेलो आहोत.
हा हा हा
इतिहासात पहिल्यांदाच हा क्षण प्रेक्षकांना बघायला भेटणार आहे.
हा हा हा. बकासूरला याच्या आधी कुठं पाहिलं होतं का काय तुम्ही समोरासमोर?
बकासूरला फलटणच्या मैदानात पाहिलं होतं आणि मथुरला पण मुंबईच्या साईडला पळताना पाहिलेलं.
हा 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 हा. काय सांगशाल आता आज तुम्ही इथं आले, शिरंबे या ठिकाणी आलेले, तर कधी निघाले होते तुम्ही काय?
आम्ही आज पहाटे 4 वाजता निघालेलो.
हा
शशीदा असेल, दीप्यादा असेल, यांच्या आमच्या मंडळातले मोठे मोठे पोरं आहेत ज्यांनी आम्हाला छोट्या सगळ्यांना एकत्र करून आज इथं हा ऐतिहासिक क्षण पाहायला घेऊन आले आहेत.
हा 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 हा. मथुर बद्दल काय सांगशाल? मथुर आता मुंबईचा आणि तुम्ही रायगड, म्हणजे रायगड आणि ठाणे जिल्हा.
आता बघितलं तर महाराष्ट्रात मथुर पण गाजलेला आहे, बकासुर पण गाजलेला आहे.
हा.
मथुर बिनजोडचा बादशाह आहे, बकासुर पण आपल्या घरच्या गावठी बैल जो आज एवढा मोठा गाजलेला आहे. अशामुळे त्यामुळे दोन्ही मोठे गाजलेले बैल महाराष्ट्रातले एकत्र धावणार आहेत. ते ऐतिहासिक क्षण बघायला आम्ही खास करून एवढ्या लांबून आलो आहोत.
आता हे नियोजन सगळं शिरंबे ग्रामस्थांनी केलं होतं किंवा सँडी भाऊ असेल सगळ्यांनी केले, तर काय वाटतंय आज समजा एकत्र धावले तर कशी गाडी वगैरे पळेल काय?
ना हा, असं ऐकण्यात आलं होतं की कोणतरी युट्यूब, मला वाटतं तुमचाच युट्यूब चॅनल आहे ज्यांच्याकडून हे एकत्र घडवण्यात आलं आहे.
हा.
परत शिरांबे गाव असेल, इथलं ग्रामस्थ असेल, इथली कमिटी असेल, पंच मंडळी असतील, यांच्या सहकार्याने आज महाराष्ट्रातले दोन मोठे बैल एकत्र धावणार आहेत. याचा पूर्ण महाराष्ट्राला आनंद आहे.
हम्म, हम्म, हम्म.
काय सांगशाल अजून वैयक्तिक आता समजा इथं पब्लिक वगैरे?
बघा, खरं तर बघायला गेलं तर दोन्ही मोठमोठे मालक आहेत. मथुरचे मालक असतील, राहुल दादा असतील, परत बकासूरचे मालक आपले धुमाळ शेठ असतील. दोन्ही मोठे मालक आहेत, दोघांचंही मन मोठं आहे, त्यांच्यात काय वैर नाही आहे. पण पब्लिक आणि फॅन्समुळे थोडंसं गैरसमज होतात, पण ते काय आपण मनावर घ्यायचे नाहीत. आणि आज एकत्र ते धावणार आहेत याबद्दल दोघांनाही शुभेच्छा आहेत. आणि खास करून त्यांनी पब्लिकसाठी काल बकासुर धावलेला आहे, मथुरला पण थोडीशी इजा आहे, पण पब्लिकच्या आग्रहाखातर पब्लिकसाठी त्यांनी आज इथे दोघांना एकत्र धावायला घेऊन आलेत खास पब्लिकसाठी. हा या दोन्ही गाडा मालकांचा मोठेपणा आहे.
दादा, आता तुम्ही जवळजवळ 180 किलोमीटर वरून आले, तर काय नियोजन वगैरे कसं करून आले होते किंवा काय?
नियोजन वगैरे म्हणजे आम्ही 2 दिवसात प्लॅनिंग करतो येण्याचं इकडे.
हा.
पण आमचा भाऊ हा आर्मीमध्ये आहे, तो परवा जाणार आहे.
हा.
त्याचा आग्रह होता मथुर बकासुर एकत्र जाणं पाहण्याचा, त्यासाठी आम्ही इथं आलो एवढ्या लांबून.
काय वाटते कशी गाडी पळल वगैरे काय?
गाडी धावणार की नाही हे कल्पना नाही अजून, कारण की मथुर अजून आला नाही इथे.
हा. हा हा हा.
बकासुर आलाय, त्यासोबत छोटा लक्ष आलाय. आता बघूया आता कशी लढत होती त्यांच्यात ती.
का? हा. तर एवढी फॅन फॉलोईंग वगैरे भरपूर आलेली इथं, गर्दी भरपूर जमा झाली, काय सांगशाल त्याबद्दल?
नियोजन वगैरे छान आहे, पण इथं क्राऊड पण खूप आहे आणि लोक पण पद्धतशीर आहेत इकडे.
हम्म, हम्म, हम्म.
कार्यक्रम खूप छान चालला इकडे.
ठीक आहे. काय सांगशाल बकासुर बद्दल? तुम्ही भरपूर मोठे फॅन आहे बकासूरचे.
बकासूरसाठीच तर आम्ही एवढा रायगडमधनं आलो इकडे.
हा.
आम्हाला समजलं बकासुर आज इकडे पळणार आहे, त्यामुळे आम्ही आज एवढा लांबनं इकडे आलो शर्यत बघायला बकासूर.
हा हा हा. कसं वाटलं बकासूरला आज बघून इथं?
बरं बोलायला गेलात ना तर अजून बकासूरला आम्हाला बघायला पण भेटलं नाही, एवढी गर्दी आहे इथे.
हा हा हा.
आता बघू शर्यत बघून.
धन्यवाद दादा.
Thank you, thank you.
Bakasur पहिल्यांदाच बघितला का? कसा वाटला बघून? चांगला वाटला. जवळ गेला का नाही? नाही गेला, भीती वाटती? हा, पहिल्यांदाच बघितला आज?
नाही, दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा बघितला. पण एवढा पार वरती चढून बघितला तू बकासुर? हा, भारी वाटतंय. गाव कोणतंय?
वेलंग.
आज मथुर आणि बकासुर एकत्र पळतील का नाही पळतील किंवा नाही पळतील हे माहित नाही, पण तरी पण कोण गाजल आज काय वाटतंय, काय सांगशाल?
अड्ड्यात आज एकच गाजणार, मुळशीचा बकासुर आणि बिंजोडचा बादशाह मथुर.